नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण गव्हाच्या पिठाची मठरी किंवा खारी शंकरपाळी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. बनवायला अगदी सोपी आहे, एक महिनाही शंकरपाळी टिकतात, याला काहीही होत नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता ही शंकरपाळी किती खस्ता झालेली आहे. तर एकदा तुम्ही नक्की बनवून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे दोन कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. पीठ घेताना ते चाळूनच घ्यायचं आहे. मी इथे कपाचं प्रमाण घेतलेलं आहे, तुम्ही घरातील कुठल्याही एका वाटीचं प्रमाण घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मी इथे मीठ टाकून घेतलेला आहे. एक चमचा यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहे. एक चमचा ओवा टाकायचा आहे. ओवा थोडासा हातावरती आपल्याला चोळून टाकायचा आहे, म्हणजे त्याची टेस्ट छान येते. आणि एक चमचा इथे कलौंजी टाकून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीचं हे काळ्या कलरचं बी असतं. तर हे तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये मिळून जाईल. यानी सुद्धा शंकरपाळ्याला टेस्ट खूप छान येते. त्यानंतर यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तर चार टेबलस्पून किंवा पाव कप तूप टाकून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या कपाने किंवा वाटीने तुम्ही पिठाचं प्रमाण घेत असाल त्यांनीच पाव कप आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तूप घेताना ते थोडंसं पातळच करून घ्यायचं आहे, खूप जास्त घट्ट घ्यायचं नाही, नाहीतर एवढ्या पिठाला तुपाचं प्रमाण जास्त होईल. म्हणजे तूप कडकडीत गरम केलेलं नाही आहे, फक्त पातळ करून घेतलेलं आहे. तुपाच्या जागी तुम्ही तेलाचा सुद्धा इथे वापर करू शकता. आता हे तूप पिठामध्ये व्यवस्थित चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. बघा पिठाची अशा प्रकारे मूठ वळते आहे, म्हणजे या पिठाला तुपाचं जे मोहन आहे ते अगदी व्यवस्थित झालेलं आहे असं समजायचं. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे. तर पाण्याचा अंदाज घेत घेत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जे आहे ते खूप सैलसर मळायचं नाही आहे, थोडंसं घट्टसरच मळायचं आहे. पीठ जर खूप सैल झालं तर शंकरपाळी आपली तेलकट होऊ शकतात. तर बघा इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं पीठ आपल्याला मळायचं आहे. बघा इथे पीठ मळून झालेलं आहे. आता इथे पीठ मळण्यासाठी मी एक कप पाणी घेतलं होतं, त्यातलं पाऊण कपच पाणी मला लागलेलं आहे आणि पाव कप उरलेला आहे. तुम्हाला थोडंसं कमी जास्त पाणी लागू शकतं. आता हे पीठ आपल्याला झाकून दहा मिनिटं बाजूला ठेवायचं आहे मुरण्यासाठी. दहा मिनिटं याला झालेले आहे. पीठ जे आहे ते व्यवस्थित मुरल्या गेलेलं आहे. आता लगेचच आपण याची शंकरपाळी बनवायला घेऊया. पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर याचा एक मीडियम आकाराचा यातला गोळा घ्यायचा आहे, व्यवस्थित त्याला मळून घ्यायचा आहे, गोल करून घ्यायचा आहे. आणि आता लगेचच आपण शंकरपाळी याची बनवून घेऊया. तर याची आपल्याला इथे मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळपाटाला तेल किंवा पीठ वगैरे लावायची गरज नाही आहे. पिठामध्ये आपण तुपाचं मोहन टाकलं होतं, त्यामुळे ही पोळी पोळपाटाला चिपकत नाही. तर पोळी लाटत असताना ती खूप जास्त जाड लाटायची नाही आहे किंवा खूप जास्त पातळ करायची नाही आहे. बघा अशा पद्धतीची इथे मी ही पोळी लाटून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते आहे.
त्यानंतर याला आपल्याला काटा चमच्याने अशा प्रकारे छिद्र करून घ्यायचे आहे, म्हणजे तेलामध्ये ही शंकरपाळी टाकल्यानंतर ती फुलणार नाही आणि छान खस्ता होतील. आणि आता याला कट करून घ्यायचं आहे. तर मी ही शंकरपाळी स्टिकच्या आकारामध्ये म्हणजे थोड्याशा लांब आकारामध्ये कट करणार आहे. तर त्यासाठी मला या पोळीचा चौकोन कट करून घ्यायचा आहे. सुरुवातीला तुम्ही याला कुठल्याही शेपमध्ये कट करू शकता तुमच्या आवडीच्या. आता अशा पद्धतीने याला मी कट करून घेते आहे. तर बघा इथे शंकरपाळी जी आहे ती मी कट करून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता थोड्याशा लांबट आकारामध्ये मी याला कट केलेला आहे. तुम्ही इथे डायमंड शेपमध्ये, गोल शेपमध्ये, ट्रायंगल शेपमध्ये, कुठल्याही शेपमध्ये कट करू शकता. आता शंकरपाळी तयार झालेली आहे, ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि अशाच पद्धतीने बाकीची शंकरपाळीसुद्धा मी इथे करून घेणार आहे. तर शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. आता ही तळून घ्यायची आहे आपल्याला. त्यासाठी कढईमध्ये बाजूला तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेलामध्ये अशा प्रकारे पिठाचा छोटासा गोळा टाकून बघायचा. तो जर लगेच असा वर आला तर समजायचं आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. म्हणजे मीडियम गरम तेल करायचं आहे, खूप जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही. आता तेलामध्ये आपल्याला शंकरपाळी टाकून घ्यायची आहे. प्लेटमध्ये ठेवताना शंकरपाळी एकमेकांना चिटकलेली असेल तर ती वेगळी वगैरे करायची नाही. तेलामध्ये टाकली की ती आपोआपच वेगवेगळी होतात. तर तेलामध्ये जेवढी मावतील तेवढी शंकरपाळी टाकून घ्यायची आहे. शंकरपाळी तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच त्याला झारा वगैरे लावायचा नाही आहे. थोडंसं खालच्या बाजूनी ती रंग बदलायला लागली की आपल्याला पलटवून घ्यायची आहे आणि मीडियम गॅसवरती छान गुलाबीसर रंगावरती ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. ही तळत असताना गॅस जो आहे तो आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. खूप जास्त कमी किंवा खूप जास्त मोठा गॅस करायचा नाही. गॅस जर खूप कमी केला तर शंकरपाळी तेलकट होऊ शकतात आणि खूप मोठ्या गॅसवरती जर ही तळली तर शंकरपाळी वरून लाल होतील आणि आतून ती कच्चीच राहतील. त्यामुळे मीडियम गॅसवरतीच ही तळायची आहे. बघा अशा पद्धतीने याचा गुलाबीसर रंग आला की ही तेलातून बाहेर काढून घ्यायची आहे. तेलातून बाहेर काढल्यानंतर सुद्धा याची कुकिंग प्रोसेस चालूच असते, त्यामुळे थोडासा रंग याचा डार्क होतो, म्हणून खूप जास्त लालसर रंगावरती ही आपल्याला तळायची नाही आहेत. बघा शंकरपाळ्याची एक बॅच इथे तळून झालेली आहे. आता अशाच पद्धतीने बाकीची जी उरलेली शंकरपाळी आहे ती सुद्धा तळून घ्यायची आहे. बघा इथे या शंकरपाळींचा कलर सुद्धा छान गुलाबीसर आलेला आहे. आता ही सुद्धा आपल्याला तेलातून बाहेर काढून घ्यायची आहे.
तर सगळी शंकरपाळी इथे मी तळून घेतलेली आहे. शंकरपाळ्याचा रंग तुम्ही इथे बघू शकता, पहिलेपेक्षा थोडासा डार्क झालेला आहे. त्यामुळेच मी म्हटलं होतं की थोडासा गुलाबीसर रंग आला की शंकरपाळी आपल्याला तेलातून बाहेर काढून घ्यायची आहे. तर ही गव्हाच्या पिठापासून बनवलेली शंकरपाळी तुम्ही मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी बनवून ठेवू शकता. एक महिना हे टिकतात, याला काहीही होत नाही. शंकरपाळी इथे तुम्ही बघू शकता किती खस्ता झालेली आहे. अजिबात तेलकट वगैरे ही शंकरपाळी होत नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही शंकरपाळी किंवा मठरीची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.